माझ्या लक्षात नाही, आहे का नाही?
नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेकनूर पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर म्हणजे पाच किलोमीटर अंतरावर कळसंबर गाव आहे आणि या कळसंबर गावाअंतर्गतच आपला परिवार वृद्धाश्रम साधारणतः गेल्या पाच वर्षापासून चालू आहे. या वृद्धाश्रमामध्ये साधारणतः वीस ते पंचवीस पंचवीस आजी आजोबा राहतात. परंतु आपण पाहतो की आता सध्या उन्हाळा सुरू झालाय. पहिलाच आठवडा, मार्च महिन्याचा पहिलाच आठवडा, या पहिल्याच आठवड्यामध्ये या ठिकाणचं जे काही बोर आहे, बोर कमी आले, आटून गेलंय पाक. आपण पाहू शकता की साधारणतः या ठिकाणी या ठिकाणचे जे काही संचालक आहेत, संचालकांनी आजी आजोबांनी साधारणतः या ठिकाणी दोनशे ते तीनशे प्रकारचे झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेत, परंतु पाण्याविना ते वाळून चाललेले आपल्याला पाहायला मिळतात. हे झाड आहे ते फणसाचं झाड आपण पाहू शकता की अतिशय याला फळ लागलं, परंतु ते वाळून चाललेलं, फक्त पाण्याविना वाळून चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी पाहतो की पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यव-, व्यवस्था अतिशय बिकट व्यवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण की आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांचे जे काही या वृद्धाश्रमाचे संचालक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहिलं की हे वृद्धाश्रम सर्व जे काही आहे ते दात्यावर चालतं, दात्यावर वृद्धाश्रम चालतं. मग या मग हा बोर कुठून घ्यायचा? साधारणतः जर नवीन बोर घेण्यास म्हटलं तरी साधारणतः एक ते दीड लाख रुपये खर्च लागतो. मग त्या ठिकाणी पाण्याची मोटर आले, अशा अनेक त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित राहतात. परंतु आपण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आता साधारणतः बोर कसं चालतंय हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपला परिवार वृद्धाश्रमाच्या संचालिका मनीषा ताई आहेत आपल्यासोबत. काय सांगाल ताई, काय अवस्था सध्याची? कारण की मार्च महिना सुरू आहे, बोर आटले, काय सांगाल?
अ, नमस्कार. खरं तर या आश्रमामध्ये म्हणजे एवढी मोठी फळा फुलांची जवळजवळ तीनशे झाडे आहेत आणि पंचवीसशे एक आजी आजोबा आहेत. तर आम्ही चार चार दिवसाला अ, झाडांना पाणी देतो आणि चार दिवसानंतर आजी आजोबांना आंघोळ्या घालायला देतो. खरं तर आजी आजोबांच्या कपड्यामध्ये काही जणांना शिसू होते, म्हणून त्यांना रोज आंघोळीची गरज असते आणि रोज कपडे धुवायला लागतात. पण आज हे झाडं जगवताना आणि आजी आजोबांना हे पाणी पुरवताना आम्ही खरं तर तारेवरची कसरत करतोय. आता ह्या अ, आश्रमाला सरकारचं कसलंही अनुदान नाही, हे कायम अ, दात्यांच्याच मदतीवर चालत आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व दाते मंडळींना विनंती करेल की आपण एक शंभर, दोनशे, हजार, पाचशे ज्यांना ज जसे जमेल तशी जर त्यांनी मदत केली तर मला असं वाटतं की पाण्याचा प्रश्न सुटेल. इथं दुसरा बोर घेणं गरजेचं आहे आणि जर बोर घेणं शक्य नसेल तर आम्ही अ, प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे टँकर मिळावेत म्हणून. जर टँकरची भविष्यात अ, सुविधा होणार असेल तर तेवढं आपल्याला एक वीस अ, ते दहा लिटर पाणी साठ्याची पण गरज आहे, म्हणून दात्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. तसं तर अ, दात्यांच्याच जीवावर हे सगळं चालतंय, म्हणून आम्ही त्यांनाच रिक्वेस्ट करतोय.
आपण जिल्हा प्रशासनाला पत्रव्यवहार केला, जिल्हा प्रशासनाकडून काय सांगण्यात आलं?
तसं त्यांचं पत्र आलंय की आपण अ, म्हणजे त्यांचं कळवलं नाही आम्हाला, अ, करू असं म्हणतायत.
या ठिकाणी ह्या होत्या वृद्धाश्रमाच्या संचालिका मनीषाताई पवार, तसेच या ठिकाणचे जे काही सुनील पवार, आपण त्यांच्याकडून जाणू नेमकं काय सांगाल. या ठिकाणी आपण सुद्धा हे झाडं जोपासण्याचा प्रयत्न केला, नेमकं कशा प्रकारचं काय सांगाल?
आता झाडं जोपासायला ह्या झाडांवर एवढं प्रेम केलेलं आहे, खरं तर मी माझ्या मुलाला सुद्धा एवढं प्रेम करत नाही एवढं ह्या झाडांना प्रेम करतो. आणि तुम्ही बघता इथं काजूला काजू लागलेत, आंब्याला आंबे लागलेत, फणसाला फणस लागलेत. आणि आज पाण्याची एवढी बिकट परिस्थिती आहे आमची की एक हजार लिटर पाणी सुद्धा आम्हाला आज निघत नाही. आणि त्याच्यामधून आजी आजोबांना प्यायला पाणी, फिल्टर पाणी द्यावं लागतं. त्याच्यामुळं ते पाण्याची कसरत वेगळीच, अं, धुणं धुणे आणि झाडांना पाणी द्यायला तर आम्हाला पाणीच मिळत नाही.
आता सध्या कशा प्रकारचं पाणी पाण्याची व्यवस्था केली जाते?
आत्ता जवळपास आम्हाला एक हजार लिटरच पाणी निघतं. मग त्याच्यामधूनच आम्ही कधीतरी चार पाच दिवसाला झाडांना पाणी सोडतो, कधी चार दिवसाला आजी आजोबा आंघोळ करतात. आणि धुणं धुण्यासाठी तर खूपच अडचण येत, पण तशीच आमची ॲडजस्टमेंट चालू आहे.
जिल्हा प्रशासनाकडे काय मागणी कराल?
एकतर आम्हाला टँकरची सुविधा लवकरात लवकर देण्यात यावी, नाहीतर मग आम्हाला या ठिकाणी बोर घेण्यासाठी दात्यांनी पुढे येण्याची गरज आहे. आणि जर प्रशासनाने जर आम्हाला टँकरची सुविधा केली तर आमच्याकडं आत्ता पाणी साठा करण्यासाठी काही नाही, तर किमान आम्हाला पंधरा ते वीस हजार लिटर पाणी या ठिकाणी साठा करायचा आहे, तर त्याचं सुद्धा काहीतरी नियोजन करावं लागेल.
का आमचे झाडं जळून चालले तर आम्हाला फळं खायला भेटत नाही तर जळून चालले तर, आणि आम्हाला आंघोळ्या भेटत नाहीत, आम्हाला कपडे धुवायला पाणी भेटत नाही. आम्हाला हे टँकर तुम्ही देवाई लवकर, हा लवकर घ्या बोलून टँकर. आणि आम्हाला ना जा- आम्ही इथं आंघोळ्या वाचून मरत होत, आम्हाला पाणी सुद्धा प्यायला भेटत नाही बराबर, आणि आम्हाला आंघोळीला सुद्धा पाणी भेटत नाही, आम्हाला चार चार दिवस आंघोळ भेटत नाही. आणि पान झाडाला पाणी भेटत नाही, झाडं जळून चाललेत आमचे, झाडाला फळ लागले आमच्या, आणि आम्हाला फळ खायचं तर ते जळून चालले झाडं, आणि काय खावा मग झाडाचं सांगा तुम्ही तसं.
या ठिकाणी आजी होत्या, त्या वृद्धाश्रमात राहतात, आपण त्यांच्याकडून जाणून साधारणतः या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था बिकट आहे. त्यांच्याकडूनच आपण सांगितलं की झाडाला त्यांच्या फळ लागले, या झाडाचं ते फुलं तोडतात, फळं खातात, मग पाण्याविना पाण्याविना जर फळे जर गळायला लागली तर हे आजी आजोबांचं कसं, प्रत्येक वर्षी त्या झाडाचे फळे चांगले खातात, परंतु यावर्षी त्या फळं खाना खायला मिळणार नाही हे सुद्धा त्यांच्याकडून आपण ऐकलं ऐकायला मिळालं. तरी त्यांनी विनंती केली, प्रशासनाला सुद्धा विनंती केली, लवकरात लवकर प्रशासनानं टँकर सुरू करावं अशी सुद्धा त्यांच्याकडून मागणी आहे. कॅमेरामॅन दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.